Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
आगामी लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस, भाजप, शिवसेना ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट या चार पक्षांनी उमेदवारांची लिस्ट जी आहे ती जाहीर केली आहे. महाविकास आघाडीमध्ये वंचितला घेण्याबद्दल चर्चा सुरू होती. prakash ambedkar यांनी वंचितच्या काही महत्त्वाच्या बैठकांना सुद्धा हजेरी लावली, परंतु आता प्रकाश आंबेडकरांनी शिवसेना ठाकरे गटासोबत युती संपल्याचं जे आहे ते वक्तव्य केलं, जाहीर केलं आणि त्यानंतर आता लोकसभेच्या निवडणुका सुरू होत असताना prakash ambedkar कुठली भूमिका घेणार याबद्दल राजकीय चर्चा सुरू झालेल्या आहेत. महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन आघाड्या लोकसभा निवडणुकीमध्ये एकमेकांच्या समोर उभ्या ठाकणार असल्याचं चित्र सध्या तरी महाराष्ट्रामध्ये आहे. परंतु आता प्रकाश आंबेडकरांनी या दोन्ही आघाड्यांपासून वेगळं होत महाविकास आघाडीच्या भूमिकेशी वेगळी भूमिका घेत आता थेट manoj jarange यांची भेट घेतली आणि त्या माध्यमातून मराठा आंदोलक जे manoj jarange patil आहेत त्यांचा जो प्रभाव असलेलं क्षेत्र आहे आणि त्यानंतर वंचित जो पक्ष आहे या दोन राजकीय समीकरणं जुळवण्याचे जे प्रयत्न आहे ते prakash ambedkar यांनी आता सुरू केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. ज्यावेळी महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाची चर्चा होत होती त्यावेळी सुद्धा prakash ambedkar यांनी manoj jarange पाटलांना जालन्यातून लोकसभेची निवडणुकीची जी उमेदवारी आहे ती देण्याची अट महाविकास आघाडीसमोर ठेवली होती आणि त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंची भेट घेतल्यामुळं राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. त्यामुळे आता जरांगे पाटील आणि prakash ambedkar हे लोकसभा निवडणुकीमध्ये एकत्र येणार का आणि जर ते एकत्र आले तर ते महाराष्ट्रातल्या कुठल्या आणि किती लोकसभा मतदारसंघावरती प्रभाव टाकतील या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक शेख आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. जर prakash ambedkar आणि manoj jarange patil हे एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात आणि विशेषतः लोकसभेच्या निवडणुकीत कसा परिणाम दिसेल हे जाणून घेण्यापूर्वी वंचितचा सध्या कुठे प्रभाव आहे आणि वंचित कशा पद्धतीने निवडणुकीमध्ये जो आहे तो रिस्पॉन्स देऊ शकतं, कसं यश वंचितला मिळू शकतं याबद्दल आपण काही गोष्टी जाणून घेऊया. आणि त्यानंतर manoj jarange patil हे कितपत जर आंबेडकरांसोबत ते आले तर त्यांना किती यश मिळू शकतं, कुठे कुठे त्यांचा प्रभाव आहे या गोष्टी आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर 2019मध्ये महाराष्ट्रात ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस prakash ambedkar यांचं वंचित पक्ष आणि MIM हे हैदराबादचे असदुद्दीन ओवैसी यांचा पक्ष म्हणजे दलित आणि मुस्लिम असं काहीसं समीकरण बांधण्याचा प्रयत्न prakash ambedkar यांनी केला होता आणि या समीकरणाला महाराष्ट्रात काही अंशी यश मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. याचं सगळ्यात उत्तम उदाहरण जे होतं संभाजीनगरमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि MIM यांच्या युतीचा उमेदवार निवडून आला होता. इम्तियाज जलील त्या ठिकाणाहून जिंकले होते. जवळपास 3,85,000 मतं ही इम्तियाज जलील यांनी घेतली होती. त्याचबरोबर 2019मध्ये 48 मतदारसंघांमध्ये पैकी 48 मतदारसंघांपैकी 13 मतदारसंघांमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी 1 लाखांच्या वर मतं घेतलेली होती. त्याचबरोबर ज्या ठिकाणी वंचितने ज्या महाराष्ट्रामध्ये जितक्या ठिकाणी उमेदवार उभे केले त्या सर्व उमेदवारांच्या मतांची बेरीज केली तर 41,32,000 मतं वंचितच्या उमेदवारांनी घेतलेली होती. त्यामध्ये MIMच्या उमेदवाराचा सुद्धा समावेश होता. त्याचबरोबर संभाजीनगर आणि सांगली हे दोन लोकसभा मतदारसंघामध्ये वंचितच्या उमेदवाराने 3 लाखांपेक्षा अधिकची मतं घेतली होती. संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील विजयी झाले, तर 2019मध्ये सांगलीमध्ये वंचितकडून गोपीचंद पडळकर यांनी निवडणूक लढवली होती आणि तिथे त्यांनी 3 लाखांच्या वर मतं घेतली होती. तर दुसरीकडे बीड लोकसभा मतदारसंघ असेल, उस्मानाबाद म्हणजे सध्याचं धाराशिव, रावेर आणि यवतमाळ वाशिम या मतदारसंघामध्ये वंचितच्या उमेदवाराने 90 हजारांपेक्षा अधिक मतं घेतली होती. त्याचबरोबर नांदेडमध्ये जे यशपाल भिंगे वंचितचे उमेदवार होते त्यांनी 1.5 लाख मतं घेतली होती आणि परिणामी काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री त्या काळचे त्यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला होता. आता अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा राजीनामा देऊन ते भाजपात आले, ते भाजपचे आता राज्यसभेचे खासदार झालेले आहेत. आणि सोलापूरमध्ये सुशीलकुमार शिंदे यांना सुद्धा वंचित फॅक्टरमुळे जो आहे तो पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यामुळं दोन माजी मुख्यमंत्र्यांना धक्का देण्याचा प्रयत्न, धक्का देण्यात prakash ambedkar हे यशस्वी झाले होते. नांदेड असेल, सांगली असेल, अकोला असेल, सोलापूर असेल किंवा विदर्भ आणि मराठवाडा अशा अनेक लोकसभा मतदारसंघांमध्ये वंचितची मोठी राजकीय ताकद आहे. आता वंचितने 43 लाख 41 लाख मतं घेतली, असं असलं तरी सुद्धा अकोल्यातून काँग्रेसचा उमेदवार काँग्रेसच्या उमेदवाराने मतं घेतल्यामुळं prakash ambedkar यांचा पराभव झालेला होता. तर आपण 2019मध्ये जे वंचितने जी मतं घेतली, वंचितची जी एक जागा निवडून आली, त्यावरून वंचितचा प्रभाव कुठे आहे, वंचित किती गेम चेंजर लोकसभा मतदारसंघामध्ये ठरू शकतं हे आपण बघितलं. पण जर आता या वंचितला manoj jarange patil यांनी जर पाठिंबा दिला, manoj jarange patil आणि prakash ambedkar निवडणुकीत एकत्र आले तर काय होऊ शकतं आणि prakash ambedkar यांच्यानंतर आता मनोज जरांगेंचा नेमका प्रभाव कुठे आहे हे आपण समजून घेणार आहोत. तर महाराष्ट्रामध्ये यापूर्वी जे मराठा आंदोलनं झाली ती प्रामुख्याने विना चेहरा असलेली आंदोलनं होती. त्या आंदोलनांना कुठलाही चेहरा नव्हता, परंतु manoj jarange patil यांचा आंदोलन सुरू झाल्यानंतर मराठा आंदोलनाला एक ग्रामीण भागातला चेहरा मिळाला. म्हणजे बीड, जालना, संभाजीनगर, धाराशिव मराठवाड्याचा काही भाग, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग, उत्तर महाराष्ट्रातला काही भाग, हा जो मराठा आंदोलनाचा एक प्रकारचा एपी सेंटर राहिलेला होता आणि इथून manoj jarange patil यांचा राजकीय आणि सामाजिक उदय झाला. त्यातून त्यांनी मराठा आंदोलन उभं केलं आणि एक स्वतःचा एक प्रभाव क्षेत्र निर्माण केलं, मराठा समाजामध्ये एक चळवळ आरक्षणासाठी उभी केली आणि त्यामुळं बहुतांश मराठा ज्या संघटना आहे महाराष्ट्रामध्ये, प्रामुख्याने मराठवाडा असेल, मराठवाड्यातल्या अनेक मराठा संघटनांनी manoj jarange यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं जर manoj jarange patil हे prakash ambedkar यांच्यासोबत लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती जर युती करतायत तर त्यामुळं मराठा संघटना ज्या आहेत त्यांचा सुद्धा मोठा फायदा हा manoj jarange patil यांना होऊ शकतो. त्याचबरोबर बीड असेल, जालना असेल, संभाजीनगर असेल, अहमदनगर असेल, नाशिक असेल, उस्मानाबाद असेल, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग असेल आणि काही प्रमाणात पश्चिम महाराष्ट्राचा भाग, इथे सुद्धा manoj jarange patil यांचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळू शकतो. ज्याप्रमाणे मी वंचितची ताकद आकड्यानुसार आपल्याला दाखवून दिली, तशी ताकद manoj jarange पाटलांची आकड्यानुसार दाखवता येणार नाही, कारण आतापर्यंत manoj jarange patil यांनी कुठलीही निवडणूक लढवलेली नाही. त्यांना किती मतं मिळाली, त्यांचा प्रभाव, राजकीय प्रभाव किती आहे, राजकीय ताकद किती आहे, याची जी आकडेवारी आपल्याला आत्ता तरी मिळालेली नाही आहे. परंतु ज्याप्रमाणे manoj jarange पाटलांनी सभा घेतल्या, सरकारच्या विरोधात आवाज बुलंद केला, त्या सभांना होणारी गर्दी, त्यांनी पश्चिम महाराष्ट्रासह महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये manoj jarange पाटलांनी ज्या सभा घेतल्या, ज्या दौरे केले, त्या दौऱ्यामधून जे चित्र राज्यामध्ये निर्माण झालं त्यामुळं manoj jarange पाटलांची जी राजकीय ताकद आहे याचा अनेकांनी अंदाज लावण्यास सुरुवात केली. आता manoj jarange patil निवडणूक लढवतील का, prakash ambedkar यांच्यासोबत युती करतील का, याबद्दल सुद्धा राजकीय जे समीकरण आहेत हे समीकरण अवलंबून असणार आहे. तर दलित आणि मुस्लिम असं समीकरण करून prakash ambedkar यांनी 2019 मध्ये निवडणूक लढवली, परंतु आता लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी manoj jarange पाटलांची भेट घेतली आणि आता मराठा आणि दलित असं काहीसं समीकरण बांधण्याचा प्रयत्न आंबेडकर यांच्याकडून केला जातोय. त्यामुळं आंबेडकरांच्या प्रस्तावाला manoj jarange patil दाद देतात का आणि दाद दिली तर ते निवडणुकीत एकत्र येतील का, या प्रश्नाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.